बघा, एक पोलीस चोराला पकडण्यासाठी त्याच्या पाठीमागे धावत आहे. चोर दहा पावलं पळाला की पोलीस आठ पावलं पळतो. पोलिसाच्या पाच पावलांचे अंतर चोराच्या सात पावलांच्या अंतराबरोबर असेल तर पोलीस व चोर यांच्या पळण्याच्या वेगाचे गुणोत्तर किती? लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, लगेच सापडतो. जे प्रश्न नाही सापडत बिनधास्त विचारा. आता हा प्रश्न कसा सोडवायचा सर? गोष्टी लक्षात घ्या. एका पावलाचं एका पाऊलाचं अंतर ठरवून इथं गणितानं आम्हाला उत्तराप्रत जाण्याची दिशा दर्शवली. पोलिसाच्या पाच पावलाचं अंतर चोराच्या सात पावलांच्या अंतरा बरोबर. लक्ष द्या, पोलिसाच्या पोलिसाच्या पाच पाऊलांचं अंतर हे चोराच्या सात पाऊलांच्या अंतरा बरोबरीचे आहे. इथं प्रश्न करायचा की पोलिसाच्या एका पावलाचं अंतर म्हणजे चोराच्या किती पावलांचं अंतर, म्हणून इथं काय करायचं, फक्त गुणीला एक करायचं. म्हणजे हे एक म्हणजे पोलिसाच्या पोलिसाच्या एका पाऊलाचं अंतर बराबर काय होणार, तर हे पाच एक सोबत गुणीला असलेले इकडं परस्पर विरुद्ध बाजूने जाताना सात सोबत भागीला मांडावे लागतात. म्हणजे पोलिसाच्या एका पावलाचं अंतर बराबर सात छेद पाच चोरांच्या चोराच्या पाऊलाचं अंतर असेल.
प्रश्नामध्ये विचारलं काय की पोलीस व चोर यांच्या पळण्याच्या वेगाचे गुणोत्तर. पोलीस आणि चोर यांच्या पळण्याच्या वेगाचे गुणोत्तर. गणितामध्ये चोर दहा पावलं पळाला, इथं दहा, आणि पोलीस आठ पावलं पळाला. पोलिसाच्या एका पावलाचं अंतर म्हणजे सात छेद पाच चोराच्या पावलाचं अंतर असं आम्हाला सविस्तर निदर्शनास आलं. म्हणून ही माहिती, याचा अर्थ आठ सोबत गुणीला सात छेद पाच घ्या. आठ एकटे नाही, त्याच्या छेदस्थानी एक आहे. कोणतीच संख्या, कोणतंच पद हे एकटं नसते, त्याच्या छेदस्थानी एक असतो. आता बनले दोन अपूर्णांक, अपूर्णांकाचा गुणाकार अंशांशाचा छेदाछेदाचा, म्हणजे आठी साती छप्पन छेदस्थानी पाच. ही मांडणी गुणोत्तर स्वरूपात आहे किंवा परस्पर विरुद्ध दिशाने असलेले हे दोन पद परस्परांना भागीला आहेत असा त्याचा अर्थ. लेकरांनो, हे छप्पन एकटे करा, दहाकडे जाताना हे पाच गुणीला स्वरूपात मांडावे लागतात. का तर संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या पदासोबत भागीला असेल तर गुणीला स्वरूपात मांडावी लागते. आता हे छप्पन असेच राहू द्या, हा गुणाकार पन्नास, याला संक्षिप्त रूप आम्ही देऊ शकतो की दोन गुणीला पंचवीस पन्नास, दोन गुणीला अठ्ठावीस छप्पन. म्हणजे आपल्याला जो प्रश्न विचारला लेकरांनो, कोणता? पोलीस व चोर यांच्या पळण्याच्या वेगाचे गुणोत्तर किती? अठ्ठावीसास पंचवीस. हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. लेकरांनो, गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेत निर्धारित यश मिळावं ही माऊलीची तळमळ म्हणून मी निमित्त माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली आहेत. आम्ही दररोज असे असंख्य प्रश्न अभ्यासतो ग्रुप याच्यासाठी की सरावाशिवाय गणित हा विषय सोपा नाही बनत आणि गोरगरीब लेकरांना यश मिळालं पाहिजे, म्हणून सरावासाठी अभ्यासले गेलेले हे सगळे प्रश्न ग्रुपमधले तुमच्या काळजीपोटी अपलोड केले जातात. तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सहभागी व्हा. फायदे असे, दररोज असंख्य प्रश्न अभ्यासले जातील. दररोजच्या सरावामुळे गणिताची भीती नाहीशी होईल, आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हक्कदार बनाल. हा अनुभव गेल्या कित्येक दिवसांपासून आमचा ग्रुप अनुभवतोय. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके.
रेल्वे प्रश्न अंतर वेळ वेग ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.